मिटायलाच जमले नाहीत, मिटायलाच जमले नाहीत, नाही जमले मिटायला. आता आम्ही आमच्या घरात जर एकांतात परमार्थ करायचा आहे, एकांतात जर नामस्मरण करायचं आहे, एकांतात जर देवाचं नामचिंतन करायचंय, देवाचं जर स्तवन करायचं आहे, तर आमच्या घरातल्या एकांत कशा प्रकारे असावा? आम्ही बसल्यानंतर नामस्मरणासाठी आमची तपश्चर्या भंग करण्यासाठी काय मेनका पाठवायची गरज आहे का? एक डास भरपूर होतो ना, एक डास आला की आमचं अख्खं लक्ष माळेकडे असतंय की डासाकडे असतंय? जोपर्यंत त्याची विल्हेवाट लावत नाही तोपर्यंत डासाकडेच असतंय ना. बरं ठीक आहे, आम्हाला आमचे बाहेरचं रक्त पिणारे डास दिसतात, ढेकून दिसतात, आम्हाला चावा घेणारा साप दिसतोय, आम्हाला चावा घेणारा विंचू दिसतोय. ते मनामध्ये जे आहेत, अंतःकरणामध्ये जे आहेत, की आतल्या आत आमचं रक्त शोषण करतात, ते विषय आम्हाला कधी कळतील? काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, दंभ, संशय, चिंता, असूया, अदोया, भावना, कल्पना, इष्णा, वासना, आशा, ममता, तृष्णा, अजून पुढे, पण मलाच बोलता बोलता दम लागला. काय एका दमात नाही ना सगळे होत. आता एवढ्यांना गप्प करून आम्हाला एकांतात नामस्मरण करायचं आहे. ऐकताय ना? एवढ्यांना गप्प करून आम्हाला एकांतात नामस्मरण करायचं आहे. फरक एवढाच आहे, दगड एकदाच मंदिरात जातो तो देव होतो, पण माणूस किती दिवस मंदिरात गेला म्हणजे देव होईल, परिवर्तन होईल? किती दिवस? श्रवण असं करावं की एकदा आम्ही श्रवण केलं ना की काहीतरी आमच्यामध्ये परिवर्तन घडलं पाहिजे अंतःकरणपूर्वक. किती दिवस ऐकलं म्हणजे आमच्यामध्ये परिवर्तन घडेल? किती दिवस ऐकलं म्हटल्यानंतर आमच्याकडून चांगली कर्म घडतील? किती दिवस? मर्यादा आहे ना प्रत्येक गोष्टीला. त्या दगडात आणि आमच्यामध्ये एक विभिन्नता आहे. काय विभिन्नता आहे? आज कित्येक वर्ष झाली या ठिकाणी आपण पाषाणाच्या मूर्ती प्रत्यक्ष पांडुरंग परमात्म्याचं दर्शन घेतोय, पिंपळेश्वराचं दर्शन घेतोय, हनुमंतरायांचं दर्शन घेतोय, आदी करून अनेक मूर्ती या ठिकाणी आपल्याला आहेत, देवांचं दर्शन या ठिकाणी घडत आहे. बरं का? ज्या पाषाणाची मूर्ती केली जाते, एकदा मूर्ती घडवली की वर्षानुवर्षे ती मूर्ती तशीच्या तशी आम्हाला शेवटपर्यंत दर्शन देत असते, शेवटपर्यंत. ऐकताय ना? कितीही वर्ष झाली तरीही त्या दगडापासून बाजूला केलेल्या खपल्या परत येऊन त्या दगडाला, पाषाणाला चिटकत नाहीत, आणि चिटकत नाहीत म्हणून ती मूर्ती आम्हाला शेवटपर्यंत जशीच्या तशी दर्शन देते. फरक कळतो ना तुम्हाला?
पाषाणाच्या खपल्या फोडल्या, बाजूला केल्या, तेव्हाच मूर्ती घडली की नाही? आता कितीतरी वर्ष झाली, परत येऊन त्या खपल्या चिटकल्यात का, लागल्यात का? नाही लागल्या. म्हणून जशी मूर्ती आहे तसंच्या तसं दर्शन आम्हाला शेवटपर्यंत घडत आहे. टाकीने खपली फोडली ती मागुती ना जडली, पण मनुष्याची बुद्धी झाडली ती पुन्हा लागेल. आम्ही कधीतरी एकांतात नामस्मरण करण्याचा प्रयत्न केला ना, आम्ही कधीतरी एकांतात देवकार्य धर्मकार्य करण्याचा प्रयत्न केला ना, की त्यावेळेला आम्ही कामाचा विचार करून त्याला बाजूला ठेवतो, पण क्रोध येऊन कधी चिटकतोय पता लागत नाही. आम्ही क्रोधाचा विचार करून त्याला बाजूला करतोय, पण लोभ येऊन कधी चिटकतोय पता लागत नाही. आणि अभिमानाचं तर काही सांगताच कामा नाही. अहंतेचा, अहंकाराचा, ज्याच्या अंतःकरणामध्ये अभिमान आहे ना, अहंकार आहे ना दादा, तो परमार्थही करू देत नाही आणि संसारही करू देत नाही धड. कारण अभिमान ज्याच्या अंतःकरणामध्ये, अहंकार ज्याच्या अंतःकरणामध्ये आहे, पहिली गोष्ट म्हणजे तो माणूस कोणाचं ऐकत नाही. ऐकताय ना? पहिली गोष्ट म्हणजे तो माणूस कोणाचं ऐकत नाही. रावणाला किती जणांनी सांगितलं बरं? किती जणांनी सांगितलं? धर्मपत्नी त्याची, अर्थात पतिव्रतेमध्ये नाव आहे तिचं मंदोदरी, ती माय माऊली बिचारी सांगते, श्रीराम प्रभूंना शरण जा, तुमचाही उद्धार करून घ्या आणि आमचाही उद्धार करून घ्या. ऐकताय ना? रावण बोलतो बायकांचा सगळंच नसतं ऐकायचं, बायकांचा सगळंच नसतंय ऐकायचं, पण ज्या चांगलं असतंय ते ऐकायचं असतंय. ऐकताय ना? तेवढा जर त्यांनी ऐकला असता तर कदाचित आज आपल्या देव्हाऱ्यात त्याचाही फोटो असता. जरा डोळे उघडून ऐका, का असता? त्याची भक्ती एवढी श्रेष्ठ होती ना, एवढी श्रेष्ठ होती ना, ज्या महादेवाचं दर्शन आम्हाला अजून घडत नाही ना, त्या महादेवाने रावणाला आत्मलिंग दिलं होतं. काय आत्मलिंग दिलं होतं? शिवलीला अमृतात तर पार्वती देऊन टाकली. बरं का? भक्ती श्रेष्ठ होती, अभ्यास होता, दशग्रंथी म्हणतात त्याला, दशग्रंथी म्हणतात. 4 वेद आणि 6 शास्त्र यांचा अभ्यास असणारा दशानन. दशानन बळ किती आहे, सामर्थ्य किती आहे, महाबळी, महाबळ म्हटलेलं आहे त्याला, महाबळी. महाबळेश्वर जे नाव पडले ना ते त्याच्यावरूनच पडले. गोकर्ण क्षेत्र त्याची आख्यायिका आहे. भगवंताने महादेवाने दिलेलं जे लिंग आहे ते त्या ठिकाणी त्याच्या गणेशाने नेऊन ठेवलं आणि मग त्याने महाबळ लावून ते खेचण्याचा प्रयत्न केला, गाईचा कानाचा आकार त्याला आला म्हणून गोकर्ण. बरंच काही आहे ते, बरं का.
पत्नी सांगते शरण जा श्रीराम प्रभूंना. हा म्हणतो सर्वच ऐकायचं नसतंय, चांगल्या गोष्टी ऐकायच्या असतात. ती चांगलं सांगत होतो, चांगल्याच सांगत होती. आणि घराचं हित अधिक करून पुरुषाला कळतंय की बाईला कळतंय? घराला घरपण देण्याचं काम अधिक करून पुरुषावर जबाबदारी आहे की महिलेवर आहे? महिलेवर आहे ना. तुम्ही बोललात तर 11:15 वाजतील, नाही तर लगेच थांबेल मी, बरं का? मला काय गरज आहे, तुमचा माझा संवाद म्हणजे प्रवचन. कळतंय की नाही कळतंय ते तर समजायला पाहिजे ना, बरं का? अधिक जबाबदारी महिलेवर आहे घराला घरपण देण्याची, मुलांवर संस्कार करण्याची अधिक जबाबदारी, मुलांना मार्गदर्शन करण्याची अधिक जबाबदारी कोणावर आहे? महिलेवर आहे. आणि प्रामाणिकपणे प्रत्येक महिलेचा जर विचार केला तर कुठल्याच महिलेला असं वाटत नाही की माझ्या घराचं स्मशान व्हावं. कुठल्याच महिलेला वाटत नाही. प्रत्येक महिला घरामध्ये जी राबते ना, जी काम करते ना, जी कार्य करते ना, त्या ठिकाणी जे कार्य करण्याचा प्रयत्न करते ना, प्रत्येक महिलेला असं वाटतंय की माझं घर सुशोभित असावं, सुसंस्कारित असावं, संस्कारांनी शोभलेलं दिसावं. अशा प्रकारे ती त्या ठिकाणी प्रयत्न करत असते. आणि म्हणून तर मंदोदरी सांगते शरण जा. नाही ऐकलं त्यांनी. भर सभेमध्ये रावणाचा एक मुलगा रावणाला आठवण करून देतो, पप्पा, बाबा, डॅडी काय बोलत असेल त्या बोलत असेल, पण काय म्हणतोय, एक वानर आला तर लंका जाळून गेला. ऐकताय ना? एक वानर आला तर लंका जाळून गेला. तर मला सांगा, लंका जाळली कोणी? हनुमंतांनी जाळली. हा आपला भ्रम आहे, खरं तर जाळली रावणाने. मला सांगा, हनुमंत राया फक्त जायचं काम त्यांनी तिथं केलं, कारण त्यांना आज्ञा होती किंवा त्यांचं काम होतं सीतामाईंचा शोध लावायचा. बरोबर आहे की नाही? त्या शेपटीला चिंध्या बांधल्या कोणी बरं? चिंध्याच घेऊन आपण दुसरं काही असेल पण आता आपल्या भाषेत सांगायचं म्हणजे जुन्या कपड्यांना चिंध्याच बोलतो ना आपण. तुमच्याकडे काही वेगळी भाषा असेल तर सांगून ठेवा, म्हणजे पुढच्या वेळेला आले ती भाषा वापरू आपण. चिंध्याच ना, चिंध्या बांधल्या कोणी? रावणाच्या आज्ञेनेच, रावणाच्या सांगण्यावरूनच इतर राक्षसांनी बांधल्या का नाही? बरं, त्याच्यावर जे काही त्यावेळेला असेल, रॉकेल पेट्रोल काय असेल ते असेल, ओतलं कोणी? आग लावली कोणी? रावणाच्याच माणसांनी. मग पेटवलं कोणी? लंका जाळली कोणी? बरं, दहा होतोय, त्रास होतोय म्हटल्यानंतर तुम्ही काय आणि मी काय आणि मारुती राया काय, उड्या मारणार ना? त्यांनी फक्त काय केलं, या घरावरून त्या घरावर उड्या मारल्या, त्या झाडावरून त्या झाडावर उडी मारली, एवढंच काम केलं त्यांनी. आजही रावणाचा भ्रम आहे की माझं जे नुकसान केलंय ते शेजाऱ्यांनी केलंय. रावणा कोणी कोणाचं नुकसान करत नाही.
आजही त्या वृत्तीच्या माणसाला असं वाटतंय की मी माझ्या मुळे बर्बाद झालो नाही. एक तर शेजाऱ्यांना दोष देतोय, कुटुंबदारांना दोष देतोय, समाजाला दोष देतोय, नातेवाईकांना दोष देतोय, आणि ज्या माणसाच्या कचाट्यात कोणी भेटलाच नाही दोष द्यायला तो देवाला दोष देतोय. हो, अशी पण काही माणसं बोलतात, देवाला आमचं चांगलं बघवत नाही, पाहवत नाही. कोणीही कोणाचं बरं किंवा वाईट करत नाही. तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. बांधून आपणच स्वतःला घेतलंय, आपणच सुटणार आहोत. त्यासाठी आपुली आपण करा सोडवण, संसार बंधन तोडावे. अभिमानी माणूस जो आहे ना, अहंकारी माणूस जो आहे ना, तो कोणाचंच ऐकत नाही आणि कोणाचं ऐकत नाही ना म्हणून त्याची हानी होते. त्याची हानी तो स्वतः करून घेतो. भर सभेत मुलाने सांगितलं रावणाला, बाबा, डॅडी, पप्पा काय असेल ते काय म्हणतोय, एक वानर आला अख्खी लंका जाळून गेला, त्याचा देव आला तर काय होईल? पण आपल्या बळावर शंका घेतो, आपल्या ताकदीवर शंका घेतो, म्हणून काय केलं, भर सभेत त्या रावणाने त्या स्वतःच्या मुलाला ठार मारलं. आपल्या बळावर शंका घेतोय म्हणून, आपल्या ताकदीवर शंका घेतोय म्हणून. पुढे बऱ्याच जणांनी समजवण्याचा प्रयत्न केला. नंतर नंतर शिष्टाई करायला अंगदाला पाठवलं श्रीराम प्रभूंनी. आता तिथे अधिक वेळ आपण घेत नाही, पण कोणाचंही ऐकलं नाही रावणाने. म्हणून शेवटी काय झालं, आज भरपूर माणसं आहेत, अगणित माणसं आहेत, पण एक तरी रावण नावाचा माणूस इथे आहे का बरं? इथे तरी बसलेला एखादा? ह्या एरियामध्ये, या क्षेत्रामध्ये, या मुरबाड तालुक्यामध्ये कितीतरी माणसं आहेत, पण एकही रावण नावाचा माणूस नाही. आहे का? नाही ना. कर्माचा, नावाचा नाही पण कर्माचा. अहो, गल्लोगल्ली आहेत, गावोगावी आहेत, तर म्हणून आजही एवढं आध्यात्मिक क्षेत्राचं कार्य आम्ही करत असताना, देवाचं, देशाचं, धर्माचं कार्य आम्ही करत असताना, संतांच्या विचाराचा आणि माऊली ज्ञानोबांच्या संतांच्या विचारांचा, जगद्गुरु तुकोबांच्या विचारांचा प्रसार आणि प्रचार करत असताना सुद्धा जर आमच्याच बाजूला 10-10, 12-12 वर्षाच्या मुलींवर जर अत्याचार घडत असताना आम्हाला जर पाहायला मिळत असेल तर सांगा ना, या रावणाला जर आम्हाला वध करायचा आहे, या रावणाला जर आम्हाला संपवायचं आहे, तर त्यासाठी शस्त्राची नाही शास्त्राची गरज आहे. शास्त्राची गरज आहे. आज विचाराचा रावण आम्हाला जाळायचा आहे, विचाराचा रावण आम्हाला मारायचा आहे. जो आमच्या बुद्धीमध्ये कार्य करतोय ना अवगुणाच्या रूपाने, जो आमच्या अंतःकरणामध्ये कार्य करतोय ना वाईट रूपाच्या, वाईट विचाराच्या, वाईट गुणांच्या आधारे जो कार्य करतोय ना, त्या रावणाला आम्हाला आज काय करायचं आहे, त्याचा वध करायचा आहे, त्याला जाळायचं आहे.
ज्ञानाग्नीच पाहिजे ना, कारण गीतेमध्ये भगवंत आम्हाला ओळख करून देताना म्हणतात, ज्ञानाग्नी सर्व कर्माणी भस्मसात करोति अर्जुना. ज्ञानाग्नी असा आहे की सगळ्या कर्माचं भस्म केलं जातं. असो, आपला विषय असा आहे की अभिमान ज्याच्या अंतःकरणात आहे, अहंकार ज्याच्या अंतःकरणात आहे, तो कधीही कोणाचं ऐकत नाही आणि ऐकत नाही म्हणून स्वतःची स्वतः हानी करून घेतो. प्रत्येक माणसाने एक स्मरणात ठेवा, कोणाला तरी आणि कशाला तरी घाबरलं पाहिजे. ऐकताय ना? कोणाला तरी आणि कशाला तरी घाबरलं पाहिजे. नाही सापाला पापाला तरी, काय सापाला नाही पापाला तरी, पापाला नाही बापाला तरी, बापाला नाही बाप्पाला तरी. ज्याच्या अंतःकरणामध्ये भीती आहे ना, आदर आहे ना, कोणाला तरी घाबरतोय ना, तो कुठेतरी थांबला जातो. जो कशाला तरी घाबरतोय ना, पापाला म्हणावं, वाईट कर्माला म्हणावं, अजून मृत्यूला म्हणावं, कशाला तरी घाबरतोय ना, तो कुठेतरी थांबतो. पण जो कशालाच घाबरत नाही तो कुठेच थांबत नाही. त्याच्यात परिवर्तनाची पण अपेक्षा करू नये, परिवर्तनाची अपेक्षा करू नये. आणि त्यांची भूमिका, त्यांचं राहणं कसं असतं माहितीये का? मोडेल पण वाकणार नाही. मग शेवटी पूर आला का मुला सकट जातात. महापुरे झाडे जाती तेथे लव्हाले वाचती. नम्रता ज्यांच्याकडे आहे ना ते लव्हे. एकदा पूर आला ना की नम्र होतात, जमिनीच्या बरोबर राहतात. एकदा पूर निघून गेला ना, जसे आहे तसे उभे राहतात. ऐका, समाजामध्ये जर कार्य करायचं असेल, कुटुंबामध्ये जर कार्य करायचं असेल, देवाचं, देशाचं आणि धर्माचं कार्य जर शेवटपर्यंत करायचं असेल ना, अभिमानाचा त्याग करा, अहंकाराचा त्याग करा, नम्रतेने कार्य करा. शेवटच्या श्वासापर्यंत खऱ्या अर्थानं आपल्याकडून ते कार्य घडल्याशिवाय राहणार नाही. अन्यथा अभिमान धरून जर आम्ही कार्य केलं ना तर मुळा सकट नष्ट झाल्याशिवाय राहणार नाही. हे पण तेवढंच सत्य आहे, तेवढंच सत्य आहे. आणि म्हणून कोणाचं तरी ऐकलं पाहिजे, कशाला तरी घाबरलं पाहिजे. कशालाच घाबरलं नाही म्हणून सांगितलेलं आहे, मना सांग पा रावणा काय झाले, अकस्मात ते राज्य सर्वे बुडाले. त्याच रावणाच्या कर्माची, त्याच रावणाची ओळख करून देत असताना कबीर महाराज म्हणतात, परनारी पैरी छुरी न लावहु उसे अंग, रावण के दश सिर गए परनारी के संग. आतापर्यंत ज्यांनी ज्यांनी माझ्या आई बहिणीकडे वाईट नजरेने बघितलंय ना, त्यांचं नाव पण शिल्लक राहिलं नाही, नावही शिल्लक राहिलं नाही. ज्या हिंदुस्थानमध्ये आम्ही कार्य करतोय ना, ज्या भारत देशामध्ये आम्ही कार्य करतोय ना, या भारत देशाची श्रुती, या भारत देशाचे शास्त्र आम्हाला शिकवताय, यत्र नार्यास्ते पूजन्ते रमन्ते तत्र देवता. ज्या ठिकाणी महिलांचा सन्मान केला जातो, ज्या ठिकाणी महिलांचा आदर केला जातो, त्या ठिकाणी सगळ्या प्रकारच्या देवता रममाण झाल्या जातात.
आणि म्हणून माझ्या आई बहिणींचा आदर सन्मान करणारा हा महाराष्ट्र. या हिंदुस्थानमध्ये अनेक प्रांत आहेत, अनेक प्रांतांविषयी अनेक प्रकारे बोललं जातंय, सांगितलं जातंय आणि अनेक कारणांसाठी, अनेक गोष्टींसाठी अनेक प्रांत प्रसिद्ध आहेत. पण जेव्हा जेव्हा माझ्या महाराष्ट्राचं नाव घेतलं जातंय ना, तेव्हा तेव्हा म्हटलं जातंय महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे, महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. आणि खऱ्या अर्थानं अनेक साधू संतांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या महाराष्ट्रात आम्ही जन्माला आलोय, ज्या ठिकाणी हिंदवी स्वराज्य संस्थापक राजे शिवछत्रपतींनी कार्य केलं, वैराग्याचे महामेरू असलेले जगद्गुरु तुकोबांनी कार्य केलं, आम्हाला ईश्वरी ज्ञान ज्यांनी दिलं त्या ज्ञानेश्वर माऊलींनी कार्य केलं, निवृत्ती दादांनी कार्य केलं, जे विश्वाचे गुरु आहेत आमचे तुमचे काका, सर्वांचे काका सोपान काकांनी या ठिकाणी कार्य केलेलं आहे. एवढंच नाही तर मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी अध्यत्रय जननी देवाची ये, तिन्ही देवांची जननी त्रिदेव जननी जिला म्हटलं जात आहे, त्या मुक्ताईच्या पदस्पर्शाने पावन झालेला हा महाराष्ट्र आहे. ज्ञानदेव, चांगदेव आणि नामदेव या तिन्ही देवांना उपदेश करणारी आमची 9 वर्षाची मुक्ताई. कधीतरी आम्ही त्यांचा आदर्श घेऊन, त्यांच्याकडे पाहून, त्यांच्या जीवनाकडे पाहून, त्यांच्या वागण्या जगण्याकडे पाहून आम्ही सुद्धा चालण्याचा वागण्याचा प्रयत्न तसा केला पाहिजे ना. अरे याच संस्कृतीचा आणि याच भूमीचं दर्शन व्हावं म्हणून इतरांनी या भूमीमध्ये यावं, या भूमीचं दर्शन घ्यावं, इथल्या संस्कारांचा आणि संस्कृतीचा अभ्यास करून त्याप्रमाणे जगण्या वागण्याचा प्रयत्न करावा. पण दुर्दैव आहे, त्याच भूमीमध्ये राहून जर अजूनही आम्हाला संतांच्या कार्याची, देवाच्या कार्याची आणि धर्माच्या कार्याची ओळख नसेल, ते कार्य जर आमच्याकडून घडत नसेल तर आमच्यासारखं दुर्दैव आम्हीच ना, आमच्यासारखे दुर्दैवी आम्हीच. आणि म्हणून संसार करायचा असेल तर पहिला विषय आपला होता परिस्थिती, परमार्थ करायचा असेल तर आत्मस्थिती, मनस्थिती. संसार करायचा असेल तर लोकांत, परमार्थ करायचा असेल तर एकांत, आणि एकांत जर साधायचा आहे तर यांना सगळ्यांना आम्हाला गप्प करायचे आहे. काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, दंभ, संशय, चिंता, असूया, अदोया, भावना, कल्पना, इष्णा, वासना, आशा, ममता, तृष्णा यांना सगळ्यांना गप्प ठेवून आणि मग एकांताने आम्हाला परमार्थ करायचं आहे, देवाचं नामचिंतन करायचं आहे. संसार करायचा असेल तर सुरुवातीपासून शेवटपर्यंत वादच आहे, वादच. संसार म्हणजे दुःखाचे मूळ आणि लागती दुःखाचे इंदोळ. सुरुवात दुःखाने आहे, शेवट पश्चातापाने आहे.
शेवट पश्चातापाने आहे. आणि शेवट पश्चातापाने आहे हे कधी कळतंय माहितीये? जेव्हा धावपळ करून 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 वृद्धपण येतंय ना, तेव्हा वृद्धावस्था प्राप्त झाल्यानंतर एखाद्या कोपऱ्यात बसून ते आजोबा विचार करतायत, आयुष्यभर धावपळ केली, आयुष्यभर कमवलं, आयुष्यभर नुसता धावलो धावलो, नुसता पळालो, थांबलोच नाही. ज्यांच्यासाठी धावलो, ज्यांच्यासाठी पळालो, जगलो रे मी मुलांसाठी, कुटुंबासाठी, समाजासाठी जगलो मी, पण स्वतःसाठी जगायचं राहूनच गेलं. सगळ्यांसाठी सगळं काही केलं, पण स्वतःसाठी काहीच करता नाही आलं. स्वतःसाठी काहीतरी करता यावं म्हणून हे प्रवचन आहे, आणि स्वतःसाठी काही करावं हे कळावं म्हणून कीर्तन आहे, म्हणून प्रवचन आहे, म्हणून आम्ही प्रवचन श्रवण केलं पाहिजे, म्हणून आम्ही कीर्तन श्रवण केलं पाहिजे. स्वतःसाठी काय करायचं आहे आम्हाला? या हिंदुस्थानमध्ये अनेक माता होऊन गेल्या, त्या अनेक मातांपैकी एक माता मदालसा. त्या मदालसा माता पाळण्यात असलेल्या मुलाला उपदेश करतायत. पाळण्यात असलेल्या मुलाला, कल्पना करा किती मोठा मुलगा असेल तो. हा देह नाशिवंत मलमूत्राचा बाधा, वरी चर्म घातले रे कृमी कीटकांचा सांधा, रव रव दुर्गंधी रे अमंगळ तिचा बाधा, स्मरे त्या हरिहरा शरण जाई गोविंदा. या देहाचा भरवसा पुत्र न धरावा ऐसा, माझे माझे म्हणून या बहु दुःखाचा वळसा, बहुत ठकियेले मृग जडाच्या आशा, तृष्णा सांडून या योगी गेले वनवासा. काय म्हणून आम्हाला कळलं पाहिजे आम्ही काय करायचंय. आज कित्येक माणसांना कळलं ना सत्य, ते सत्याच्या पाठी लागले, ते सत्य कार्य करायला लागले. बाकी भ्रम, जे भ्रमात राहिले, जे भ्रमात अडकले, ते भ्रमातच कार्य करतायत. त्यांना कोण काढेल तिथून? बरं का? जगद्गुरु तुकोबा म्हणतात, क्षण क्षण हाची करावा विचार करावा या पार भव सिंधू, नाशिवंत देह जाणार सकळ आयुष्य खातो काळ सावधान. मग आम्ही काय करावं? संत समागमे धरावी आवडी करावी तातडी परमार्थाचे. आमच्या डोळ्यामध्ये जो अज्ञानाचा धूर आहे ना, जो भ्रमाचा धूर आहे ना, जो अंधश्रद्धेचा धूर आहे, तो काढला पाहिजे. म्हणून नये डोळे धुरे भरून राहो, तुका म्हणे इह लोकीचे व्यवहारे. नये डोळे धुरे भरून राहो. तो धूर काढण्याचा काम इथं चालू आहे ना आता. कसलं काम चालू आहे आता? आणि म्हणून संसारामध्ये वित्ताला महत्व आहे. ज्याच्या खिशात नाना ना बाबा, त्याला संसारात बोलता येतो गाणा.
ज्याच्या खिशात नाना तो सगळ्यांचाच नाना. संसारात संसार करायचा असेल तर वित्ताला महत्व आहे आणि परमार्थ करायचा असेल तर वित्ताला नाही चित्ताला महत्व आहे. म्हणून या श्लोकामध्ये भगवंत आम्हाला मार्गदर्शन करत असताना म्हणतात, तेषामहं सुहृद्धर्ता मृत्यू संसार सागरात भवामी नचिरात पार्थ मय्यावेशित चेतसाम. ऐका ना, जन्म मृत्यूच्या रहाटगाड्यातून तुम्हा आम्हाला संत किंवा देव सहज सोडवतायत. एवढंच नव्हे, या संसाररूपी भवसागरामध्ये तरण्यासाठी भगवंत तुम्हा आम्हाला सामर्थ्य देत आहेत. फक्त आम्ही काय केलं पाहिजे? आमचं चित्त देवाच्या चरणी अर्पण केलं पाहिजे. चित्त देवाला अर्पण केलं पाहिजे. आता चित्त जर देवाला अर्पण करायचंय तर चित्त हा अंतःकरण पंचकातला चौथा भाग आहे. अंतःकरण, मन, बुद्धी आणि मग चित्त आहे. म्हणजे पहिला विचार आम्ही अंतःकरणात केला पाहिजे. आमच्या ओटीवर जर पाहुण्यांना चहा द्यायचा आहे तर तो पहिले कुठे उकळवायचा आहे? चहा कुठे द्यायचा आहे आम्हाला? आमच्या ओटीवर पाहुण्यांना उकळवायचा आहे कुठे? कुठे माऊली? कोण मागे बोलला गोठ्यात? आ स्वयंपाक रूम मध्ये ना, किचन मध्ये ना, आमच्या देहाचा किचन ह्यो आहे. हा सगळं शिजतंय कुठे? कोणी सांगू दे ना का तो तुझ्याविषयी असा असा बोलला, जिथून त्याला ऐकायला मिळतंय तिथून शिजतंय. याच्या भेटू देतं खरी, भेटेपर्यंत शिजतंय कुठे? इथे. भेटल्यानंतर मग ओटीवर येतंय, भेटल्यानंतर ओटीवर येतंय. एखादी जर बोलली ना तुझ्याविषयी ती अशी अशी बोलत होती, ती भेटू दे तर खरं, ती मिळेपर्यंत आमच्या पोटामध्ये, आमच्या किचनमध्ये तेच शिजत असतंय. ती भेटते कधी मला तेच पाहतोय. एकदा भेटली ना की मग ओटीवर येतंय. चित्त हा चौथा भाग आहे. पहिलं अंतःकरण आहे आणि अंतःकरण हे नाभिस्थानी आहे. आपल्याला वेळ अतिशय कमी, आपण पुढे पुढे सरकूया. बघा, नाभिस्थानी अख्ख्या शरीरातला मेन पार्ट जर असेल तर नाभी. आईच्या गर्भात असताना नवही द्वार बुजल्यानंतर आम्हाला श्वासाची गरज होती. ऐका ना, आईने घेतलेला ऑक्सिजन आम्हाला पुरवला गर्भात असताना. कुठून? नाभीद्वारे ना. आम्हाला अन्नरसाची गरज होती, आईने खाल्लेलं अन्नरस, अन्नापैकी रस आम्हाला पुरवलं गेलं कुठून? नाभीतूनच ना. संपूर्ण शरीरामध्ये मेन पार्ट आहे नाभी. म्हणून देवही दाखवायचा झाला ना आम्ही देहामध्ये कुठे आहे? खरं तर नखापासून केसापर्यंत देव भरलेला आहे, पण पटकन पोटाजवळ नाभीजवळ हात जातोय. देव इथे आहे, देव इथे आहे. नाभिस्थानी अंतःकरण आहे. ऐका, पंचप्राणांपैकी समान वायू नाभिस्थानी आहे. प्राण, अपान, व्यान, उदान आणि समान. गुदी अपान आहे, कंठी उदान आहे, सर्वांगी व्यान आहे, मुखी नासिकी प्राण आहे आणि नाभी समान आहे. समान वायू तिथे आहे. पुढे चार वाचा ज्या भगवंतानी आम्हाला दिलेल्या आहेत ना, परा, पश्यंती, मध्यम आणि वैखरी. मुख्य वाचा नाभिस्थानी आहे, परावाचा नाभिस्थानी आहे.
परत ऐका, सप्तचक्र जे आहेत की नाही, मूळाधार, मणिपूर, स्वाधिष्ठान, स्वाधिष्ठान मूळाधार मणिपूर, अनाहत, विशुद्धी, आज्ञा, आज्ञा विशुद्धी आणि सहस्त्रदल, या सप्त.